आपण सदस्यता नोंदणी हे अभियान सुरू केलं. या अभियानामध्ये आजच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले महानगराचे अध्यक्ष जितेंद्र बंटीजी कुकडे, जिल्ह्याचे अध्यक्ष सुधाकरराव कोहळे, डॉक्टर उपेंद्र कोठेकरजी, आमदार कृष्णाजी खोपडे, सुधाकररावजी देशमुख, प्रवीणजी दटके, विकासजी महात्मे, मोहनजी मते, संजयजी भेंडे, जयप्रकाशजी गुप्ता, धर्मपालजी मेश्राम, नानाजी श्यामकुळे, डॉक्टर मिलिंदजी माने, संजयजी बंगाले, बालाजी बोरकर, रामभाऊ अंबुलकर, अश्विनीताई जिचकार, श्री विजयजी असोले, श्रीकांतजी आगलावे, रितेशजी गावंडे, विनोदजी कन्हेरे, गणेशजी कांतोडे, त्याचप्रमाणे सीताराम शेलोकर, या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना मी संघटन पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि नागपूर महानगराने आज सकाळी 8 वाजतापासनं संघटन पर्वाच्या निमित्ताने सदस्यता नोंदणीची मोहीम सुरू केली आणि पहिल्या 2 तासाच्या टप्प्यामध्येच 25,000 सदस्य नोंदवले, त्याबद्दल महानगराचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे मी अभिनंदन करतो. आज आपण या कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपल्या महानगरातील विविध क्षेत्रांमध्ये काम करणारे 25 गणमान्य व्यक्ती यांना सदस्य बनवून घेण्याकरता माझा जो सदस्यतेचा रेफरन्स कोड आहे त्या कोडचा वापर करून 25 लोकांना आपण सदस्य केलाय. त्यामुळे जरी ज्यांचा आपण सत्कार केला त्यांच्या एवढे 250 सदस्य मी करू शकलो नसलो तरी 25 सदस्य मी देखील सुधाकरराव केले आहेत हे सांगताना मला अतिशय मनापासून आनंद होतोय. आणि 25 अशा व्यक्तींना मी सदस्य केलंय की जो एक एक व्यक्ती 25,000च्या बरोबर आहे. त्यामुळे माझी सदस्यता ही योग्य प्रकारे सुरू झालेली आहे हे देखील मी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून माननीय अध्यक्ष महोदय आपल्यासमोर सांगू इच्छितो. भारतीय जनता पार्टी देशातली एक लोकतांत्रिक पार्टी आहे. आपल्याला माहिती आहे की या देशामध्ये 2300 पेक्षा जास्त रजिस्टर्ड पार्ट्या आहेत. त्याच्यामध्ये बोटावर मोजण्या इतक्या राष्ट्रीय पार्ट्या आहेत. पण आपण जर विचार केला तर साधारणपणे एक भारतीय जनता पार्टी आणि दुसरी भारतीय कम्युनिस्ट पार्टी या दोन पार्ट्या सोडल्या तर सगळ्या पार्ट्या या कुठल्या तरी परिवाराच्या मालकीच्या पार्ट्या. आपण सगळ्या पार्ट्यांचा इतिहास बघा, त्यांचं जे काही त्या ठिकाणी स्ट्रक्चर आहे, त्यांचं जे संघटन आहे, त्याची जी रचना आहे, त्याची जी निवडीची पद्धत आहे, ही जर आपण बघितली तर जवळपास या 2300 पार्ट्या या सगळ्या खाजगी मालकीच्या पार्ट्या आहेत. पण राष्ट्रीय पार्टी म्हणून, कारण कम्युनिस्ट पार्टी आता राष्ट्रीय पार्टी राहिली नाही, राष्ट्रीय पार्टी म्हणून देशामध्ये एकमेव भारतीय जनता पार्टी आहे जिची मालकी जनतेची आणि कार्यकर्त्यांची आहे. कुठलाही नेता या पक्षाचा मालक नाही. भारतीय जनता पक्षाचं संविधान आहे. या संविधानाप्रमाणे प्राथमिक सदस्य आपण तयार करतो. या प्राथमिक सदस्यातून आपली प्राथमिक इकाई तयार होते, तालुक्याची मंडलाची इकाई तयार होते, त्यातनं जिल्ह्याची इकाई तयार होते, मग राज्याची इकाई तयार होते आणि सगळे राज्य मिळून राष्ट्रीय अध्यक्ष नेमतात किंवा निवडतात आणि त्या निवडणुकीनंतर राष्ट्रीय कार्यकारिणी आपली तयार होते. त्यामुळे खालपासनं वरपर्यंत पूर्णपणे लोकतांत्रिक पद्धतीनं चालणारा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. आणि म्हणूनच याच पक्षामध्ये संभव आहे की चहा विकणारा पोऱ्या हा एका राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि मग देशाचा प्रधानमंत्री देखील होतात आणि देशाच्या इतिहासातले.